नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव शहरात गुन्हेगारीने अक्षरशः कहर केला असून चोरी, खून प्रकरणे ताजीच असताना आता थेट वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना चोरट्यांनी ललकारले आहे. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर दिवसाढवळ्या दुचाकी चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात चोरट्याने सर्रासपणे ॲक्टिवा दुचाकी लांबवली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही घटना काल दुपारी मोची कॉर्नर परिसरात घडली. परिसरातील नागरिकांनी तात्काळ कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला. पोलीस प्रशासनाने तत्परता दाखवत चौकशी सुरू केली आहे. विशेष म्हणजे याआधी देखील पोलिसांनी अनेक चोरलेल्या वाहने शोधून काढून ती त्यांच्या मूळ मालकांच्या स्वाधीन केली आहेत. त्यामुळे त्यांच्या कामगिरीबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. तरीही पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोरच चोर बिनधास्तपणे वावरत असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या संदर्भात दुचाकीचे मालक म्हणाले, पोलीस खरोखर मेहनतीने काम करत आहेत, परंतु दुर्दैव म्हणजे हे चोरटे लवकरच न्यायालयातून जामिनावर मुक्त होतात. परिणामी त्यांच्या गुन्हेगारीला आळा बसत नाही आणि त्यांचे मनोबल वाढते. यामुळे केवळ पोलिसांच्या कारवाईवर नाही, तर न्यायव्यवस्थेतील त्रुटींवरही लक्ष वेधले जात आहे. नागरिकांमध्ये अशी भावना आहे की गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळण्यासाठी कायद्यात बदल करणे आवश्यक आहे. याबाबत नागरिकांनी कॅम्प पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकारी दीपक पाटील यांची भेट घेत त्यांच्याकडे आपली नाराजी व्यक्त केली. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे शहरात पोलिसांची संख्या व बंदोबस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी वारंवार केली आहे. मात्र अद्याप ठोस निर्णय न झाल्याने प्रशासनाच्या भूमिकेबाबतही नाराजी व्यक्त होत आहे. मालेगाव शहरासाठी स्वतंत्र आयुक्तालयाचीही चर्चा होती. अनेक वेळा तशी मागणी करून देखील यावर उपाययोजना केली जात नसल्याने नागरिकांमध्ये संताप अधिकच वाढत आहे. पोलीस बंदोबस्त केवळ कागदावरच राहिला असल्याचा संशय बळावत आहे. आता तरी पोलिसांनी ठोस पावले उचलून वाढत्या गुन्हेगारीला आळा घालावा, अशी मागणी जोर धरत आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.